नमस्कार. राजगुरूनगर नगर परिषदेने सन 2024 ते 2025 या चालू वर्षामध्ये जे काही चतुर्थ वार्षिक कर योजना आकारणी केलेली आहे, त्या चतुर्थ वार्षिक कर योजना म्हणजे अतिशय चुकीच्या पद्धतीने आणि सर्वसामान्य नागरिकांना जे काही लुटण्याचा प्रकार म्हणजे भरदिवसा प्रयत्न जो केलेला आहे तो अतिशय चुकीचा आहे. याच्या निषेधार्थ राजगुरुनगरवासियांच्या वतीने आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री विशेष करून नगरविकास खात्याचे तेही मंत्री आहेत, तर एकनाथ शिंदे साहेबांना आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा माधुरीताई मिसाळ असतील यांना मेल करून त्यांच्यापर्यंत जी काही करवाढ केलेली आहे ती करवाढ स्थगित करण्यात यावी या संदर्भामध्ये त्यांच्यापर्यंत मेल केलेला आहे, त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचवलेला आहे आणि त्यांनी 2 दिवसामध्ये आम्हाला वेळ देतो. त्यांना प्रत्यक्ष भेटून जी काही करवाढ केलेली आहे, ज्याप्रमाणे तुम्ही मंचरला एक नियम लावता, चाकणला एक नियम लावता, या दोन ठिकाणी आमच्या शेजारी म्हणजे मंचरला जवळ 20 किलोमीटर आणि चाकण 10 किलोमीटर आहे, या ठिकाणी तुम्ही करवाढ त्यांची स्थगिती करता. मग आमच्या राजगुरुनगरवासियांनी का अन्याय केलेला आहे? का तुम्ही आमच्यावर जी काही करवाढ लादली आणि कर तुम्ही जी वाढ केली आहे ती आम्ही का भरायची? 2014मध्ये नगरपालिका अस्तित्वात आली, अस्तित्वात आल्यानंतर 2025 चालू आहे, तर 11 वर्ष आले, तर 11 वर्षामध्ये आम्हाला राजगुरुनगर शहरामध्ये या नगर परिषदेने कोणत्याही प्रकारच्या सुविधा दिल्या नाही. 11 वर्षामध्ये आम्हाला आजपर्यंत शहराला स्वच्छ पाणी भेटलेलं नाही आहे, की रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते हाही प्रश्न आजपर्यंत पडलेला आहे. कचरा वेळे उचलला जात नाही किंवा घनकचऱ्याचा प्रकल्प झालेला नाही. या ठिकाणी फक्त मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार चालतो आणि ठेकेदारी मोठ्या प्रमाणात चालते. या ठिकाणी सांगितलं जाते की कर्मचाऱ्यांना वेळेवर पगार द्यायला पैसे नाही आहे, परंतु या ठिकाणी आत्ताच 8 दिवसापूर्वी की 40 कर्मचारी या ठिकाणी घेतलेले आहे आणि या ठिकाणी त्यांना कंत्राटी पद्धतीने घेऊन फक्त टक्केवारी यांच्या खिशामध्ये जाण्यासाठी अनधिकृतरित्या 40 कर्मचारी भरती केले, त्यांचं कोणत्याही प्रकारचं पोलीस व्हेरिफिकेशन केलेलं आहे. परंतु या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी इथल्या काही राजकारण्यांना आणि पुढाऱ्यांना हातात धरून आणि ठेकेदारांना धरून त्यांची पोटं भरण्यासाठी, त्यांचे खिसे भरण्यासाठी ही चुकीच्या पद्धतीने भरणी केलेली आहे, भरती केलेली आहे. जे पहिले कर्मचारी आहे त्यांना तुम्ही किमान वेतन, शासनाचा GR काय सांगतोय, किमान वेतन द्या, तुम्ही त्यांना किमान वेतन देत नाही, परंतु तुमच्या खिसे भरण्यासाठी या 40 कर्मचाऱ्यांची भरती केलेली आहे. आणि आमची या ठिकाणी शासनाला विनंती आहे की पुढील 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही राज्याच्या मंत्री महोदय यांना भेटून जी काही करवाढ केलेली आहे त्यांना विशेष करून आम्ही मेल केलेला आहे, त्यांना पत्रव्यवहार पण केलेला आहे. परंतु पुढील 2 ते 3 दिवसामध्ये राज्याच्या मंत्री महोदय, मुख्यमंत्री असतील एकनाथजी, मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि विशेष करून दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री नगरविकास राज्यमंत्री एकनाथजी भाई शिंदे साहेब त्यांना मेल करून त्यांच्या ऑफिसला ही कॉपी पाठवलेली आहे. आणि 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही जे काही नगरविकास खात्याचे मंत्री आहे एकनाथजी शिंदे साहेब आणि नगरविकास राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांना भेटून जी काही आमच्या राजगुरुनगर शहरावर जे काही कर लादलेला आहे, म्हणजे हा टोल नाका टाकलेला आहे आणि याच्या माध्यमातून तुम्ही वसुली करण्याचं काम चालू करत आहे. आम्ही करवाढ भरायचा तर या राजगुरू शहरामध्ये हे सांगतात 17,000 मिळकती आहे. 17,000 मिळकती असेल तर एका घराला साधारणपणे 30 रुपयाची पाणी बॉटल लागते, म्हणजे दिवसाला 5 ते 5,10,000 रुपये आम्ही पाण्यासाठी देतोय. मग जर 5,10,000 रुपये आम्ही दिवसाला देत असेल तर या नगरपालिकेचा आम्हाला उपयोग काय? मग आम्ही कर भरायचा कशासाठी? महिन्याला 15,80,000 रुपये म्हणजे आम्ही पाण्यासाठी देतोय, तर वर्षाचे आमचे 1,80,00,000 रुपये होतात. 10 वर्षामध्ये आम्ही आत्तापर्यंत 180 कोटी ह्या राजगुरुनगरवासियांनी पाण्यासाठी खर्च केलेला आहे. का तर इथल्या ह्या अधिकाऱ्यांनी इथले काही पुढारी धरलेले आणि हे ठेकेदार आणि हे दलाल यांच्याच पाण्याचे व्यवसाय आहे. म्हणजे 180 कोटी या राजगुरुनगर शहराची चांगली सिटी झाली असती, परंतु फक्त हे पाण्यासाठी आम्ही ते खर्च केलेला आहे. म्हणून या अधिकाऱ्यांना आमची कळकळीची विनंती आहे, शासनाला लवकरात लवकर जी काही करवाढ केलेली आहे याचा प्रस्ताव सादर करा आणि प्रशासनाला आणि मुख्यमंत्री महोदय आणि मंत्री महोदयांना आम्ही 2 ते 3 दिवसामध्ये पुढे भेटून ही जी काही करवाढ केलेली आहे ती ताबडतोबपणे स्थगिती देण्यात यावी. तुम्ही मंचरला स्थगिती दिली, चाकणला स्थगिती दिली, मग आम्ही का आमच्यावर तुम्ही का अन्याय करता? हे हुतात्मा शिवराम हरी राजगुरू क्रांतिकारकांचं गाव आहे, आम्हाला पुन्हा क्रांती करायला लावू नका. आणि माझी नागरिकांना सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, कोणत्याही प्रकारचा आपण कर भरू नये. मार्चपर्यंत यांनी जरी सांगितले 2% वाढ, म्हणजे हे वर्षाच्या 24% सावकारकीचा व्यवसाय धंदा मांडलेला आहे आणि हा टोल नाका मांडून या ठिकाणी 2 कोटीवरून 7 कोटी म्हणजे वसूल करण्याचं काम करत आहे. माझी नागरिकांना कळकळीची विनंती आहे, कोणत्याही प्रकारचा आपण कर भरू नये. धन्यवाद. आणि प्रशासनाला विनंती आहे मंत्री महोदयांना की ताबडतोब जी काही चुकीची कर वाढ केलेली आहे ती ताबडतोब स्थगिती देण्यात यावी, एवढीच विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.